आवश्यक जे तुमच्या जेवणाचे स्वाद वाढवतील. हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही सर्व खूप मजेत असणार. तुम्हा सर्वांचं कल्याणी स्पेशल या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. कल्याणी स्पेशल या चॅनलवर तुमच्यासाठी मजेदार, खूप मजेदार टिप्स आणि ट्रिक्स घेऊन आलेले आहे. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघा आणि टिप्स आणि हे ट्रिक्स कशा वाटल्या तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तर तुमचे काही कमेंट असेल किंवा काही तुमचे असेल आवश्यक टिप्स तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला ह्या मजेदार टिप्स घेऊन आलेली आहे जेणेकरून तुमचं काम करण्यास सोपं आणि खूप इझी जाईल. तर तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, तर नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. I hope तुम्हाला किचन टिप्स आवडेल. आणि हो, सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका. तर बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मदत होईल. तर चला सुरुवात करूया आपल्या या आजच्या नवनवीन टिप्ससाठी. तर बघा आजची टिप्स कोणती आहेत. अत्यंत अत्यंत आवश्यक किंवा तुम्हाला गरजू ही टिप्स असणार आहे. तर आवश्यक टिप्स जे तुमच्या जेवणाचे किंवा जेवणाचे स्वाद वाढवतील. तर बघा टिप नंबर 1, ताजे मसाले वापरा. ताजे मसाले आणि नवीन घ्या. ताजे मसाले आणि नवीन घ्या. मसाले जितके ताजे तितके त्यांच्या चवीला पावर असतो. म्हणजे मसाल्याचे पावडर किंवा करणं हे अत्यंत महत्त्वाचे किंवा सर्वोत्तम पर्याय आहे. तर तुम्ही हे 1 नंबरची टिप कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. टिप नंबर 2, हळदीचा योग्य वापर. हळद फक्त रंगासाठी न वापरता त्याचा चवदार परिणाम साधण्यासाठी थोडं उकळताना घाला. हळद वास आणि चव वाढवते. एकदम बरोबर. तुम्ही जेव्हा फ्लावर किंवा काही उकडत असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही हळद आणि मीठ घालू शकता, जेणेकरून तुमचा जो भाजीचा स्वाद आहे तो अत्यंत खूप छान होतो. टिप नंबर 3, चवीला ताजेपणा आणा. आता चवीला कशा प्रकारे ताजेपणा आणणार तर जेवणात धने, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट घातल्यामुळे अधिक चव वाढते आणि ताजीच राहते. तर टिप नंबर 4, कमीत कमी तेलात शिजवा. आता कमीत कमी तेलात शिजवा. मसाले तुम्हाला कशा प्रकारे कमी तेलात शिजवता येईल ही टिप जाणून घेऊया. तर मसाले शिजवताना आणि भाज्या तळताना तेल वापरा, तर त्यामुळे तुमचं जेवण अधिक हलके आणि चवदार बनवू शकते. तर प्लीज मागून जे व्हॉईस येत आहे त्याच्यावर तुम्ही इग्नोर करा. टिप नंबर 5, मिठाची योग्य वापर करा. प्रमाण किंवा वापर तुम्ही योग्य करा. तर योग्य जेवण अधिक चवदार करण्यासाठी मीठ योग्य प्रमाणात घाला. अधिक मीठ जेवणाच्या चवीला हानिकारक ठरू शकते. बरोबर. मीठ तुम्ही जेवणात योग्य प्रमाणे घाला, नाही तर ते टिप्स जे योग्य आहे तुम्हाला तेच तुम्ही करू शकता. टिप नंबर 6, दूध आणि क्रीमचा समतोल वापर. बघा आता दूध आणि क्रीमचा समतोल वापर कशाप्रकारे तुम्ही करू शकता इथे ह्या टिपमध्ये जाणून घेऊया. तर जेवणात दूध किंवा क्रीम घातल्यामुळे चव सॉफ्ट आणि रिच होते, त्यामुळे योग्य वापर प्रमाणात करा. तर तुम्हाला जर जेवणामध्ये तुम्हाला क्रीम किंवा दूध घ्यायचं असेल तर त्याचा योग्य प्रमाणात तुम्ही वापर करू शकता. टिप नंबर 7, ताजी भाजी मसाल्यामध्ये शिजवा. मसाल्यांना, ताज्यांना किंवा भाज्यांना मसाल्यामुळे त्यांना चव वाढते आणि सुगंध खूप आणि खूप छान पोषण मिळतो. मसाल्याचे शिजवताना नक्की थोडा वेळ ठेवा, नक्कीच थोडा वेळ ठेवा. तर कशाप्रकारे तुम्ही मसाल्याच्या भाज्या शिजवतात हे तुमच्यावर अवलंबून आहे. तर टिप नंबर 8, टिप नंबर 8, स्वच्छता आणि ऑर्गॅनिक पदार्थाचा वापर. तर बघा आता स्वच्छता आणि ऑर्गॅनिक पदार्थाचा वापर कशाप्रकारे तुम्ही करायला पाहिजे. तर ऑर्गॅनिक पदार्थ आणि स्वच्छता पद्धतीने वापर केलेले जेवण आणि चवदार, अधिक चवदार आणि स्वादिष्ट असते. तर त्याच्याप्रकारे तुम्ही इथं ऑर्गॅनिक पद्धतीने वापर करू शकता. टिप नंबर 9, सूप आणि स्टूमधून चव वाढवा. सूप आणि स्टूमध्ये ताज्या भाज्या, काकड्यांचा किंवा वापर करा. बघा आता हे काय आहे, सूप आणि स्टू म्हणजे काय, हे पदार्थ अधिक गडद किंवा चवीला आणतात. तर टिप नंबर 7, हर्ब्सचा वापर करा. हर्ब्सचा जसे की थायम, जोम, रोजमेरी, बोईल यांचा वापर करा, जेणेकरून तुमचं जेवण अधिक फ्रेश आणि स्वादिष्ट बनेल. हे टिप्स तुमच्यासाठी किचनला महत्त्वपूर्ण आणि माहितीशीर पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा हे टिप्स तुमच्यासाठी किचनमध्ये स्वाद आणि चव वाढवण्यासाठी मदत करू शकता. तर कशी वाटली आजच्या टिप्स कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. चला तर भेटूया गाईज पुढच्या व्हिडिओपर्यंत, तोपर्यंत बाय बाय.